राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोबाईल धारकांसाठी रोमिंग कॉल आणि SMS चे दर कमी होणार. मुदखेड शहरात 12 एप्रिल ते 17 मे पर्यंत मतदान याद्या शुद्धीकरण मोहीम. नांदेड शहराला अवकाळी पावसाने झोडपले. महात्मा कबीर समता परिषदेचे नांदेड रत्न पुरस्कार जाहीर. धर्माबादेत वीज वितरणाची 1.5 कोटीची वसुली. आता बातमीपत्र विस्ताराने. मोबाईल धारकांसाठी खुशखबर, रोमिंगचे कॉल आणि SMS चे दर कमी होणार आहेत. ट्रायन रोमिंग कॉल आणि मेसेजेससाठी कमी दर करून नवे दर लागू केले आहेत. आतापर्यंत आउटगोईंग STD मेसेजवरून 1 रुपये 50 पैसे आकारले जात होते, पण आता फक्त 38 पैशांमध्ये STD message करता येणार आहे. तसंच लोकल मेसेजसाठी 1 रुपयाऐवजी फक्त 25 पैसे घेतले जाणार आहेत. तसंच आउटगोईंग लोकल कॉलसाठी 80 पैसे तर STD कॉलसाठी 1 रुपये 15 पैसे असे नवे दर आकारण्यात आले आहेत. शिवाय रोमिंगमध्ये असताना आधी इनकमिंग कॉलसाठी 75 पैसे लागू होत होते, ते आता फक्त 45 पैसे घेतले जाणार आहेत. या नव्या दरांचा मोबाईल धारकांना मोठा फायदा होणार आहे. येत्या 1 मे पासून नवे दर लागू होणार आहेत. शहर व तालुक्यात असलेली दुहेरी मतदान नोंदणी संपणार असून त्यासाठी भारत व राज्य निवडणूक आयोगाने येत्या 12 एप्रिल व 17 मे रोजी विशेष मोहीम राबविण्याचा आदेश दिला आहे. मुदखेड नगर परिषदेमधील वार्डात 2 ठिकाणी नाव नोंदणी, नगर परिषदेमध्ये पत्नी सदस्य तर ग्रामपंचायतमध्ये पती सरपंच हा प्रकार घडला असून ती प्रशासनाची डोकेदुखी ठरली आहे. वारंवार एकापेक्षा जास्त ठिकाणी असलेले मतदान यादीतील नावे वगळावे यासाठी मोहीम राबविली, परंतु ती मोहीम राजकीय क्षेत्रातील लोकांनी दुर्लक्षित केली. नव्या सरकारने मतदान याद्या शुद्धीकरण व प्रमाणीकरण कार्यक्रम राबवून मतदान छायाचित्र, ओळखपत्र माहिती व आधार कार्डची माहिती संलग्न करणे, एकापेक्षा जास्त ठिकाणी नोंदवलेली मतदानाची नावे वगळणे, मयतांची नावे वगळणे, ओळखपत्रातील चुका दुरुस्ती करणे हे प्रमुख उद्देश पूर्ण करण्याचे आदेश तालुकास्तरीय निवडणूक विभागाला दिले आहेत. 1950च्या कायद्यानुसार एकापेक्षा जास्त ठिकाणी नाव नोंदणे अयोग्य असताना मुदखेड शहर व ग्रामपंचायतीत थेट निवडणूक लढवली जाते. यावर प्रशासनाने कारवाई करण्याचे आजपर्यंत टाळले, परंतु नव्या सरकारच्या मान्यतेने निवडणूक आयोगाने कडक पावले उचलली आहेत. या कार्यक्रमावर समाजसेवक खुश असून सोयीचे राजकीय पद मिळवणारे अडचणीत आले आहेत. वेबसाईट सुद्धा उपलब्ध झाली आहे.
नांदेड शहर व जिल्ह्यात बुधवारी अवकाळी पाऊस झाल्यानंतर गुरुवारी रात्री 12च्या सुमारास वादळी वाऱ्यास अवकाळी पावसाचा पुन्हा तडाखा बसला आहे. नांदेड शहरासह नायगाव, मुखेड, देगलूर, हदगाव, मुदखेड, हिमायतनगर, भोकर इत्यादी तालुक्यात रात्री उशिरा वादळी वारे व अवकाळी पाऊस पडला आहे. काल नांदेड जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपिटीने 4 जनावरे दगावली आहेत. तसेच या वादळी वाऱ्यामुळे रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे वृत्त प्रतिनिधींनी कळवले आहे. दरम्यान नांदेड शहरात वादळी वाऱ्यामुळे रात्री वारंवार वीज पुरवठा खंडित झाला आहे. मागील वर्षी अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा बसल्यानंतर यावर्षी निसर्गाने नांदेड जिल्ह्यावर नैसर्गिक संकट ओढवले आहे. यामुळे बळीराजा पुरता हवालदिल झाला आहे. या वादळी वाऱ्यामुळे आंबा, द्राक्ष, चिक्कू इत्यादी, मोसंबी, संत्रा इत्यादी फळबागांचेही नुकसान झाल्याचे वृत्त आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महात्मा कबीर समता परिषदेच्या वतीने देण्यात येणारे नांदेड रत्न पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष मुकुंदराज पाटील यांनी जाहीर केले आहेत. महात्मा कबीर समता परिषदेच्या वतीने दरवर्षी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय, पत्रकारिता, संगीत, महिला सक्षमीकरण, विधी आदी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नांदेड रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी सामाजिक कार्यासाठी सदाशिवराव पाटील, डॉक्टर शोभा वाघमारे, सारिका बच्चेवार, रामराव सूर्यवंशी, शिल्पा नरवाडे, वनिता साबळे, विधी क्षेत्रातील कार्यासाठी ॲडव्होकेट दिगंबर हळदकर, शैक्षणिक क्षेत्रातील डॉक्टर शुद्धोधन कांबळे, उत्तम कानिंदे, पत्रकारिता क्षेत्रातील प्राध्यापक हुकुमचंद पाटणी, सिद्धार्थ तलवारे, संगीत क्षेत्रातील रेखा मनाटकर, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर उदयसिंह चव्हाण, महिला सक्षमीकरणासाठी जयश्री जयस्वाल, वर्षा जगदाळे, तसेच प्रशासकीय सेवेसाठी LG Sontakke यांना नांदेड रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
4 मे रोजी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात मान्यवरांच्या हस्ते सदर पुरस्काराचे वितरण होणार आहे. या कार्यक्रमात लावणी नृत्यिका पूजा गुट्टे व आशा भालेराव यांच्या लावणीचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन ॲडव्होकेट मुकुंदराज पाटील, ॲडव्होकेट बलदेव सिंग चव्हाण, RK Dabhadkar, प्राध्यापक आनंद भालेराव, प्राध्यापक किशनराव किनवटकर, विठ्ठलराव जोंधळे यांनी केले आहे. धर्माबाद येथील महावितरण कार्यालयाची घरगुती, वाणिज्य, औद्योगिक पाणीपुरवठा, कृषी पंपांची 3 कोटी 45 लाख रुपये थकबाकीपैकी 1 कोटी 44 लाखाची वसुली झाल्याची माहिती सहाय्यक अभियंता पांचाळ यांनी दिली. धर्माबाद उपविभागीय कार्यालयाअंतर्गत 4 सबस्टेशन असून 33 केव्हीद्वारा वीज पुरवठा केला जात आहे. कुंडलवाडी सबस्टेशन अंतर्गत 25 गावे असून 4421 ग्राहक, करखेली बस स्टेशन अंतर्गत 18 गावे असून 2838, धर्माबाद ग्रामीण सबस्टेशन अंतर्गत 30 गावे असून 4090, धर्माबाद शहर सबस्टेशन अंतर्गत 6713 ग्राहक आहेत. घरगुती, वाणिज्य, औद्योगिक असे एकूण 18,016 ग्राहक आहेत. घरगुती, वाणिज्य, औद्योगिक यांची एकूण थकबाकी 1 कोटी 48 लाख होती आणि मागणी 94 लाख होती. त्यात घरगुती वाणिज्याची थकबाकी 1,18,31,410 रुपये होती. त्यापैकी 96 लाखाची वसुली करण्यात आली. औद्योगिकची अंदाजे 27 लाख थकबाकीपैकी 24 लाखाची वसुली झाली. धर्माबाद नगरपालिकेतील पाणी पुरवठ्याची 49,17,000 थकबाकीपैकी 12 लाख भरले असून आणखी 37 लाख थकबाकी आहे. या पददिव्यांची 61,20,000 थकबाकीपैकी 3 लाख रुपये भरण्यात आले आहेत. अशा प्रकारे धर्माबाद वीज वितरणाने 1.5 कोटीची वसुली केली आहे. आजचे वाढदिवस: अनवर देसाई, विशाल बेंबाडे, धम्मदीप जोंधळे, आनंद पाटील, दीपक कुमार, राजकुमार माळी, धम्मपाल कदम, नाना टोपलेवार, कुणाल गजभारे, विनोद दुधगावकर, रामेश मुपडे, प्रसन्न, रोहन पाटील या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोबाईल धारकांसाठी रोमिंग कॉल आणि SMS चे दर कमी होणार. मुदखेड शहरात 12 एप्रिल ते 17 मे पर्यंत मतदान याद्या शुद्धीकरण मोहीम. नांदेड शहराला अवकाळी पावसाने झोडपले. महात्मा कबीर समता परिषदेचे नांदेड रत्न पुरस्कार जाहीर. धर्माबादेत वीज वितरणाची 1.5 कोटीची वसुली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.